नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील बालहत्या प्रकरण अखेर आले उघडकीस. 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे गोदावरी नदीपात्रात एका 4 वर्षाच्या चिमुरडीचा मृतदेह एका गठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदरचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची सूत्रे फिरवली आणि वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोराचा मार लागून झाल्याचे निष्पन्न झाले. या घटनेचे गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एका मोटारसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गठोडं नेताना व गठोडं नसल्याचे त्यात दिसून आले. सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे 4 वर्ष, दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर बदादे वय 25, साकोरी मीक, तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली. यावरून मृतदेह हे कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष 4 याची असल्याची ओळख पटली आणि तपासाला वेग आला. सदरचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे वय 25, साकोरी मीक, तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली. सदरची महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतले. तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ, राहणार बोऱ्हाळे, तालुका चांदवड यास सापळा रचून शिताफीने अटक केली. हा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक DYSP Shirish Vamne यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, PSI Vaishali Mukne, PSI Kamalakar Chaudhari, हवालदार मधुसूदन दहिफळे, हवालदार Sandeep Bothe, police constable Raju Shaikh, police constable Ramesh Zade, police constable Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनात, पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे, महिला पोलीस अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतले. नेवासा तालुका प्रतिनिधी रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.